पावनखिंड या ठिकाणी आणि इथून वरती जाऊन इथून जे काही दृश्य दिसतंय तर ते पूर्णपणे या ठिकाणी आपण चित्रित करत आहोत. पाऊस चालू आहे आणि पायऱ्यावरून आपल्याला शेवाळ झाल्यामुळं हळूहळू चालावं लागतंय आणि आज गर्दी कमी आहे. तर समोरच्या बाजूला आपल्याला भगवा ध्वज फडकताना दिसतोय आणि या ठिकाणी नरवीर श्री बाजीप्रभू देशपांडे, श्री फुलाजी प्रभू देशपांडे व वीर शिवा काशीद आणि ज्ञात अज्ञात मावळ्यांच्या स्मरणार्थ हा ध्वजस्तंभ तयार केलेला आहे. आणि इथून दिसणारा जो परिसर आहे तर तो परिसर कसा दिसतोय, या ठिकाणी डोंगररांगा आहेत, काही ठिकाणी पाऊल वाटा दिसत आहेत आणि या ठिकाणी समोरच्या बाजूला जे आहे ते इथं या ठिकाणी मंदिर आणि पावनखिंड आहे. तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि हा भाग परिसर चित्रीकरण करून आपण खाली उतरून पावनखिंडीकडे चालत जाणार आहोत. तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला आनंद होतोय आणि ध्वजागड बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय आणि जे बाजीप्रभू यांच्याविषयी जी माहिती सांगणार आहोत तुम्ही सांगू शकताय का?
हो, नक्कीच सांगू शकेल. ज्या वेळेला सिद्धी जोहरचा वेढा पन्हाळगडाला पडला आणि त्यानंतर एक महिनाभर महाराज पन्हाळगडावर अडकून पडले, रसद संपण्याच्या मार्गावर होती. त्यामुळे बाजी प्रभू आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू फुलाजी प्रभू या दोघांच्या साथीने महाराज पाचशे मावळे घेऊन विशालगडाकडे निघाले. परंतु सिद्धी जोहरला महाराज निसटल्याची खबर लागली आणि तो जवळपास पन्नास हजाराच्या सैन्य तुकडीसह महाराजांचा पाठलाग करू लागला. बाजी प्रभू देशपांडेजींनी ठरवलं की घोडखिंडीत आपण त्यांना गाठू शकतो महाराज, घोडखिंड मी लढवतो, तुम्ही पुढे विशाळगडाकडे जा.
हम्म हम्म हम्म
महाराज ऐकत नव्हते, तरी पण त्यांनी फार विनवणी करून की हजारोंचा पोशिंदा जगला पाहिजे, आम्ही जगलो काय आणि नाही जगलो काय, पण महाराज तुमचं जगणं फार महत्वाचं आहे असं सांगून शंभर मावळ्यांबरोबर विशालगडाकडे त्यांची पालखी पुढे पाठवली आणि उरलेल्या मावळ्यांसह खिंडीच्या द्वारावर स्वतः बाजी प्रभू देशपांडे आणि त्यांचे बंधू फुलाजी प्रभू दांडपट्टे घेऊन उभे राहिले.
हम्म
ज्या वेळेला समोरून ते मुघल सैन्य आलं, त्या दो बाजी प्रभूंना बघताच त्यांना भीती वाटायला लागली. ते असे खिंडीच्या द्वाराशी उभे राहिले तर दैत्य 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 असे म्हणून ते जोर जोरात ओरडू लागले.
हम्म
आणि बाजी प्रभूंनी ती खिंड लढवली पूर्णपणे. असं पण एक आख्यायिका आहे की बाजी प्रभूंचं धड फक्त ते आवाज तोफेचा महाराज पोहोचल्याचा ऐकण्यासाठी कंटिन्यू लढत होतं.
हम्म.
किती जखमा आणि किती त्रास त्यांना झाला होता, तरी पण केवळ कान विशाळगडाच्या तोफेकडे लागले होते. आणि ज्या वेळेला तोफेचा तो आवाज ऐकला त्यांनी, तक्षणी बाजीप्रभू देशपांडे हे धारातीर्थी पडले की महाराज माझे सुखरूप आहेत.
आणि मग पावनखिंड नाव कसं पडलं?
आणि तेच सांगते आता की महाराज जेव्हा पालखीतून विशाळगडात उतरले, पळत त्या तोफजीकडे गेले आणि त्यांना सांगितलं की माझा सर्वात महत्वाचा मोहरा आज तिथे पावनखिंडीत अडकून पडला आहे. ज्या खिंडीचं नाव घोडखिंड होतं, महाराजांनी त्याचं नामकरण केवळ बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या बरोबर धारातीर्थी पडलेल्या सर्व मावळ्यांसाठी ती खिंड स्वातंत्र्यासाठी पावन झाली असं सांगून पावनखिंड हे नाव दिलं होतं.
वा वा, धन्यवाद.
Thank you. हीच ती घोडखिंड जी बाजीप्रभू आणि आपल्या मावळ्यांच्या रक्ताने पावन होऊन पावनखिंड झाली. हे आपल्या इतिहासाचा जो वारसा आहे हा आपल्या नवीन पिढीपर्यंत पोहोचवणे हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या मुलांना हा शौर्याचा इतिहास जेव्हा आपण सांगू तेव्हाच ती शौर्यवान, कर्तृत्ववान आणि देश अभिमान असलेली नवीन पिढी आपण घडवू शकू. धन्यवाद.
आम्ही आलेलो आहोत पावनखिंड या ठिकाणी आणि आज तारीख आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी काही सूचना लिहिलेल्या आहेत, तर त्या पण आपण वाचल्या पाहिजेत, त्याचंही पालन केलं पाहिजे. आणि स्वराज्याचे धारा तीर्थ घोडखिंड पावनखिंड झाले, म्हणजे स्वराज्याची जी घोडखिंड होती ती पावनखिंड झाली आणि या ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ हे जे स्मारक आहे आणि इकडं बांदलसेना शौर्य दिन असा एक जी माहितीसाठी लावलेला बोर्ड हा पण आपण या ठिकाणी बघतो आहोत. आणि या ठिकाणी स्वराज्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या ज्ञात अज्ञात वीरांच्या स्मरणार्थ आणि त्याचबरोबर वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन असा एक बोर्ड आणि या ठिकाणी ढाल, तलवार आणि महाराष्ट्राचे आन बान शान असे भगवे ध्वज या ठिकाणी आपल्याला लावलेले बघायला मिळतात. आणि या ठिकाणी इथून आपल्याला जी आहे ती पावनखिंड कशी आहे आणि पावनखिंड किती कठीण आहे या ठिकाणी उतरणं किंवा उतरून जाणं, या शिड्यावरून उतरून जाऊ नये. पावनखिंड या ठिकाणी उभा राहूनच आपल्याला बघायचे आहे आणि इथून वरून येणारं जे पाणी आहे ते वाहत असताना आपल्याला या ठिकाणावरून बघायला मिळेल. तर इथं आपल्याला काळजीपूर्वक चालावं लागणार आहे आणि या ठिकाणी पाऊस चालू आहे आणि इथून जी पावनखिंड आहे ती आपल्याला बघायला मिळते आणि इथून जाणारं जे पाणी आहे तर हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तर या खिंडीतून जे सगळं काही इतिहास झाला तर ही इतिहासाची एक साक्ष असलेली पावनखिंड किंवा घोडखिंड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि या लोखंडी शिडी जी आहे ती या ठिकाणी केलेली आहेत. तर या ठिकाणावरून आपल्याला काळजीपूर्वक उतरावं किंवा चढावं लागतं आणि पावसाळ्यात इथून चालू नये किंवा उतरू नये, चढू नये असंच या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी या पाय घसरून पडण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळं इथून चढू उतरू नये असं सगळ्यांनाच विनंती करणारा बोर्ड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर या ठिकाणी जे पाणी कोसळतंय ते खाली खिंडीत कोसळतंय आणि या ठिकाणी बाजीप्रभू यांनी आपल्या जीवाची खऱ्या अर्थानं बाजी लावली. अशा वीरासाठी सगळेच त्रिवार वंदन करतील. आणि इथून पावसाळ्यात पाठीमागं शिड्या नव्हत्या, पाऊलवाट होती, तर आता शिड्या आहेत, परंतु पावसात या शिड्यांचा वापर करू नये असा बोर्ड लावलेला आहे. आणि त्यामुळं आपण इथून दिसणारं दृश्यच या ठिकाणी चित्रित करणार आहोत. हे पडणारं पाणी आणि पाऊस चालू आहे आणि खिंडीतून वाहत जाणारा पाण्याचा प्रवाह आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय आणि पाण्याचा आवाज या ठिकाणी आप आपल्याला ऐकायला येतोय. तर हा आवाज ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पाणी किती उंचावरून खाली पडतंय आणि त्याचा आवाज कसा येतोय. तर हा पूर्ण भाग आपण या ठिकाणी पावनखिंड किंवा घोडखिंडचा दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे. पावनखिंडमध्ये जाण्यासाठी आणि येण्यासाठी अशा बांधीव दगडी पायऱ्या आहेत आणि त्यामुळं जाणं येणं या पायऱ्यावरून अतिशय सोपं झालेलं आहे. तर हा बांधीव पायऱ्यांचा आपल्याला जाताना येताना, चढताना आणि उतरताना फायदा होतो. आणि आम्ही पावनखिंड या ठिकाणी भेट देऊन परत निघालो आहोत.
आणि परत आंबाघाट या ठिकाणी जाणार आहोत. पावनखिंडीतून वर आल्यानंतर समोरच्या बाजूला दिसतं ते पार्किंग आणि याचबरोबर या ठिकाणी खाद्याचे अनेक स्टॉल असतात, परंतु आज गर्दी फार कमी आहे. शनिवारी आणि रविवारी जास्त गर्दी असते. तर या ठिकाणी हे जे स्मारक आहे ते आपल्याला या ठिकाणी आणि फडकणारा भगवा ध्वज आहे तो बघायला मिळतो आणि हे बघून फार आनंद होतो.